नमस्कार, मी आरती, Maharashtra express T V news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. जम्मू काश्मीर मधील पहलगाम हल्ल्यात मारल्या गेलेल्या निष्पाप नागरिकांना कल्याण पूर्वेत कॅन्डल मार्च काढून वाहिली भावपूर्ण श्रद्धांजली. पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर द्यायला हवे, महेश गायकवाड. काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याने संपूर्ण देश हादरला आहे.
या भ्याड हल्ल्यात सत्तावीस निष्पाप नागरिकांना आपला जीव गमवावा लागला. या हल्ल्याबाबत देशभरात तीव्र संताप व्यक्त होत आहे. या घटनेचा जाहीर निषेध करण्यासाठी कल्याण पूर्वेतील नेहरू नगर खडेगोलवली परिसरात जनसेवक महेश गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली कँडल मार्च काढण्यात येऊन मृत्युमुखी पडलेल्या भारतीय नागरिकांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. या कँडल मार्चच्या माध्यमातून जनसेवक महेश गायकवाड यांनी सरकारने आता दहशतवाद्यांना आणि पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर द्यावे अशी मागणी केली आहे. गुरुवारी कल्याण पूर्वेतील खडेगोलवली येथे जोरदार आंदोलन करण्यात आले. यावेळी नागरिकांनी मेणबत्त्या पेटवून आंदोलन केले. या मोर्चा काढून हल्ल्यात मारल्या गेलेल्या निष्पाप नागरिकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. मोर्चात सहभागी लोकांनी पाकिस्तानच्या विरोधात घोषणाबाजी करत हल्ल्याचा तीव्र निषेध केला. या आंदोलनात आजी माजी नगरसेवक होते. या कॅन्डल मार्चमध्ये जनसेवक महेश गायकवाड यांच्यासह महादेव रायभोळे, माजी उपमहापौर उमेश म्हात्रे, युवा सेनेचे मधुर म्हात्रे, महिला आघाडीच्या कार्यकर्त्या व सर्वसामान्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम या ठिकाणी आपल्या निष्पाप भारतीयांना अमानुषपणे त्या आतंकवाद्यांनी ठार केलं. त्याचा निषेध म्हणून आज कल्याण पूर्वेतली जनता ही रस्त्यावरती उतरलेली आहे. मला निष्काळजी श सरकारला एवढंच म्हणायचं आहे की आम्हाला प्रत्येक नागरिकाला, या प्रत्येक भारतीयाच्या घरामध्ये दुःखाचं डोंगर कोसळलेलं आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये तीव्र असं राग आहे, संताप आहे. सगळ्यांना बदल्याची, प्रत्येकाची बदल्याची भावना आहे. आम्हाला बदला हवा आहे. बदला असा हवा आहे की ह्या नकाशावरनं पाकिस्तान नष्ट झाला पाहिजे. आज आज आपल्याला सांगतो की सरकार त्या परिवाराचं फक्त दुःखाचं आचरण करू शकतो, त्यांना सावरू शकतो, पण त्यांचं दुःख संपवू शकत नाही. त्यांना त्यांना मा मला एवढंच म्हणायचं आहे की आज देण्यासारखं खूप काही, त्यांना किती काय दिलं तरी त्यांचं ते दुःख कमी होणार नाही. पण आपल्या माध्यमातून एवढंच सांगतो की त्या जे जे या, या हल्ल्यामध्ये मृत्यू पावलेत त्यांच्या परिवाराला सरकारी नोकरी दिल्या पाहिजे. ज्यांना घर नसेल त्यांना घर दिलं पाहिजे. आज त्यांचं पूर्ण कुटुंब उभं करून देण्याचं काम सरकारने केलं पाहिजे, अशी मी या ठिकाणी विनंती करतो.
आपल्या डोंबिवलीतल्या तीन पर्यटकांचा मृत्यू झाला काल, त्यांच्यावर
आज आपल्या अतिशय आपल्या प्रत्येक नागरिक जो जो मृत्यू पावला तो आपल्या घरातला आहे. आज आपल्या डोंबिवलीतले तीन निष्पाप तीन सा, सा मावस भाऊ यांचा मृत्यू झालेला आहे. त्याच्यामध्ये त्यां-, त्यांना अमानुषपणे मारलेलं आहे. प्रत्येका घरामध्ये संतापाची लाट आहे. मला वाटतं की ह्याचा बदला जोपर्यंत घेत नाही तोपर्यंत ही संतापाची लाट शांत बसणार नाही. प्रत्येक माणूस रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही. रोजचे आंदोलने आणि संघर्ष सुरू होणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर बदला घ्या अशी अपेक्षा करतो.
कडवा आहे. मुर्दाबाद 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 मुर्दाबाद. आज आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, आपण सगळेजण पहलगाम या ठिकाणी जम्मू कश्मिर मध्ये आपल्या निष्पाप भारतीय लोकांचा ज्यांनी अतिशय अमानुषपणे त्याला मारलं, ठार मारलं, त्याचा निषेध म्हणून आपण या कल्याण पूर्वेतले लोक सगळे जमलेलो आहोत. प्रत्येकाच्या भारतीयाच्या प्रत्येकाच्या घरामध्ये आज दुःखाचा डोंगर कोसळला आहे. प्रत्येकाला यातना होत आहेत, कारण की आपल्या देशामध्ये या पाकड्या लोकांनी येऊन घुसखोरी करून आपल्या भारतीय लोकांना अमानुषपणे मारलेलं आहे. त्याचा बदला घ्यायचा आहे का नाही? आज वेळ आली बदला घेण्याची. आणि मी सरकारला निवेदन करतो, विनंती करतो, निष्काळजी सरकार, कारण की आपल्या बॉर्डरवर येण्याची त्या पाकड्याची हिंमत कशी होते? ज्यांना जन्म त्या पाक त्या पाकिस्तानला जन्म खऱ्या अर्थात या हिंदुस्थानाने दिलेला आहे. आपलं मीठ आपलं सगळं खाऊन आपल्याशी गद्दारी करणारे आणि आपल्या देशामध्ये येऊन अमानुषपणे आपल्या निष्पाप लोकांना मारलं, मारायची हिंमत कशी होते त्यांची? मला वाटतं की आता या पाकिस्तानाला या नकाशातून नष्ट करण्याची वेळ आली आहे. मला सरकारला विनंती करायची की आपण त्यांना पाकिस्तान हा नष्ट करा, जेणेकरून आमच्या भारतीयांना कोणत्याही प्रकारचा आघात होणार नाही. आज आज प्रत्येक माणसाच्या मध्ये प्रत्येकाच्या मनातली भावना फक्त आणि फक्त बदला घेण्याची आहे. तर मला एवढंच सांगायचंय की आम्हाला जर आमच्या नागरिकांना जर गरज भासली, आपल्याला सरकारला एवढंच बोलतो की तुम्हाला जर आमची गरज भासली तर आम्ही यायला तयार आहे. त्या पाकिस्तानावरती चाल करून त्याला त्या पाकिस्तानावरती चाल करून त्याला नष्ट करण्याची आमच्या प्रत्येक भारतीयाच्या जवानामध्ये, मुलांमध्ये तेवढी धमक आहे, हिंमत आहे. त्यामुळे आम्हाला जसं अण्णा बोलले की अठ्ठेचाळीस तासामध्ये पाकिस्तानातले जे कोण अधिकारी आहे, जे कोण घुसखोरी आहे, त्याला ते जोपर्यंत जात नाही तोपर्यंत हा लढा चालू राहणार. जोपर्यंत बदला घेणार नाही तोपर्यंत असंच प्रत्येक गल्लोगल्लीमध्ये रस्त्यावरती नागरिक, प्रत्येक भारतीय रस्त्यावरती उतरल्याशिवाय थांबणार नाही. ही संघर्षाची लढाई, बदल्याची लढाई घेतल्याशिवाय ठाम राहणार नाही असं या ठिकाणी म्हणतो. भारत माता की वंदे वंदे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.